नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. वारकरी संप्रदायात माना मानाचं स्थान असलेल्या तुळशी मातेला घालताना या चुका कधीही करू नका, नाहीतर होईल अनर्थ. महाराष्ट्राची ओळख असणाऱ्या वारकरी संप्रदायात तुळशी मातेला मानाचं स्थान आहे. हिंदू धर्मात तुळशी मातेला अनन्यसाधारण महत्त्व आहे. असं म्हणतात की तुळशीचं रोपटं ज्या घरी असतं तिथे माता लक्ष्मी वास माता लक्ष्मीचा वास असतो. तुळशी मालेसोबत जर भगवान विष्णूंचा मंत्राचा जाप केल्यास पुण्य मिळतं. असं म्हणतात की तुळशी मालेने जाप केल्यास भगवान श्रीहरी लवकर प्रसन्न होतात आणि भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण करतात. एवढंच काय तर देशात नावलौकिक असणाऱ्या आणि महाराष्ट्राची ओळख असणाऱ्या वारकरी संप्रदायात तुळशी मातेला मानाचं स्थान आहे. या माळेला गळ्यात घातल्यानंतर मन आणि आत्मा दोन्ही शुद्ध होतं. सोबत सकारात्मक ऊर्जा सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. पण तुळशी मालेला घालताना काही चुका कधीही करू नका. आज आपण याविषयी जाणून घेणार आहोत. ज्योतिषशास्त्रानुसार जाप करणारी माल आणि गळ्यात घालणारी माल एक नसते. या दोन्ही वेगवेगळ्या असतात. सोबतच जे लोक गळ्यात तुळशीचे माल घालतात त्यांना काही विशेष गोष्टींची काळजी घेणे गरजेचे आहे. जर या गोष्टींची काळजी घेतली तर माता लक्ष्मी आणि श्रीहरी नाराज होत नाही. चला तर जाणून घेऊया तुळशी माल धारण करताना कोणते नियम पाळावे. तुळशी मालेला घालताना या गोष्टी नक्की लक्षात ठेवा. एक, ज्योतिषशास्त्रानुसार तुळशी दोन प्रकारच्या असतात. एक रामा तुळशी आणि दुसरी श्यामा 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 तुळशी. या दोन्ही प्रकारचे वेगवेगळे तुळशी असतात. असं म्हणतात की तुळशी मालेला धारण केल्यानंतर कडक नियमांचं पालन करावे. या व्यक्तीने सात्विक जेवण करावे, मांस मदिरापासून दूर राहावे, सोबतच लसूण, कांदा इत्यादींचे सेवन करू नये. असंही म्हणतात की एकदा तुम्ही तुळशी माल घातली तर पुन्हा कधी काढू नये. तुळशी मालेला घालताना चांगल्या चांगल्या गंगाजलने धुवावे. त्यानंतर हे माल सुकल्यावर ही माल घालावी. असं म्हणतात की तुळशी मालेला धारण करताना चुकूनही रुद्राक्ष धारण करू नये, यामुळे अशुभ फलप्राप्ती होते. जर तुम्ही तुळशीची माल गळ्यात धारण केली नाही जर तुम्ही तुळशीची माल गळ्यात धारण केली नाही तर उजव्या हातात घालू शकता. मात्र नित्यक्रिया आधी ही माल काढून ठेवावी. त्यानंतर आंघोळीनंतर तुम्ही ही माल गंगाजली धुवून पुन्हा धारण करावी.
अशा प्रकारे आपण पाहिलं वारकरी संप्रदायात मानाचं स्थान असलेल्या तुळशी मातेला घालताना या चुका कधीही करू नका, नाहीतर अनर्थ होईल. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.